शतधनु नावाचा एक राजा होऊन गेला. त्याची शैव्या नावाची पत्नी अत्यंत धर्मपरायण होती. तो राजा आपल्या अत्यंत निष्ठेने विष्णूची आराधना करीत असे. त्या दोघांनी एकदा कार्तिकी पौर्णिमेच्या दिवशी उपवास केला. त्या दिवशी ते दोघे मिळून गंगेवर स्नान करून आले. नदीवरून परत येत असताना त्यांना समोरून येताना एक पाखंडी दिसला. तो राजाच्या चापचर्याचा मित्र होता. चापचर्याविषयी वाटणाऱ्या आदरामुळे राजाने त्या पाखंडी माणसाशी मित्रासारखा व्यवहार केला. राजाच्या पत्नीने मौन बाळगले. आपला उपवास आहे हे ध्यानात घेऊन तिने पाखंडी माणसाला पाहिल्यानंतर सूर्याचे दर्शन घेतले. त्यानंतर त्या दोघांनी परत येऊन विष्णूची पूजा वगैरे सर्व धार्मिक कृत्य विधीपूर्वक पार पाडली. कालांतराने राजा मरण पावला. त्याची राणी सती गेली. त्याने नंतर त्या राजाने कुत्र्याचा जन्म घेतला. त्याची राणी काशी राजाची मुलगी म्हणून जन्माला आली. तिचा नवरा कुत्रा विदिशा देशामध्ये. तिने त्याची भेट घेतली. मग त्याला स्मरण झालं. त्याने गावाच्या बाहेर जाऊन जीव दिला. त्यानंतर कोल्ह्याचा जन्म घेतला कोलाहल पर्वतावर. त्यानंतर लांडग्याचा, त्यानंतर गिधाडाचा, त्यानंतर कावळ्याचा, त्यानंतर पुन्हा मोराचा जन्म प्राप्त झाला. मोराचा जन्म प्राप्त झाल्यानंतर त्याच्या पत्नीने जनकाच्या अश्वमेध यज्ञात अवभृत स्नानाच्या वेळी त्याला स्नान करायला लावले आणि त्याला कुत्रा वगैरे जन्मांची आठवण करून दिली. त्यानंतर त्याने स्वतःच्या शरीराचा त्याग केला आणि तो जनकाचा पुत्र म्हणून जन्माला आला. त्यानंतर तिने वडिलांना विवाह करण्याची विनंती केली. त्यानुसार त्यांनी तिचे स्वयंवर योजिले. तिने आपला पती म्हणून त्याला वरले. वडिलांच्या मृत्यूनंतर त्याने विदेह देशावर राज्य केले. अनेक यज्ञ केले. त्यानंतर खूप दाने केली. नंतर धर्मयुद्धामध्ये प्राण सोडले. त्याच्या मृत्यूनंतर त्याची पत्नी पुन्हा एकदा सती गेली. त्यानंतर त्याने तिच्याबरोबर इंद्रलोकाच्याही पलीकडच्या अक्षय लोकांची प्राप्त केली. ही कथा सांगून झाल्यावर पराशराने मैत्रेयाला म्हटले, हे ब्राह्मणा, पाखंडी माणसाबरोबर संभाषण करण्यामधील दोष आणि अश्वमेधाच्या अवभृत स्नानाचे महात्म्य मी तुला सांगितले. म्हणून पापी अशा पाखंडी माणसाबरोबर बोलणं आणि स्पर्श करणं टाळावं. मित्रांनो, अवभृत स्नान म्हणजे काय? यज्ञ समाप्त झाल्याचे द्योतक म्हणून केले जाणारे स्नान. जे लोक वेद, यज्ञ, श्राद्ध वगैरे गोष्टींकडे चिकित्सक दृष्टीने पाहत होते त्यांना वैदिकांनी अत्यंत पापी ठरवलेलं आहे. मित्रांनो, ही कथा आहे विष्णू पुराणातील शतधनुराजाची. या कथेतून काय बोध होतो की जर तुम्ही बुद्धीचा स्वतंत्र वापर जर केला, जर तुम्ही पाखंडी माणसासोबत जर संपर्क ठेवला तर तुम्हाला कावळ्या कुत्र्याचा जन्म प्राप्त होईल.
अशा पद्धतीने मित्रांनो पुराणामध्ये अनेक कथा तुम्हाला पाहायला भेटतात आणि या कथांना उत्तर म्हणून पुराणातील जे ब्राह्मणांनी वैदिकांनी अशा पद्धतीने कथा मांडून जे स्वतःचं वर्चस्व निर्माण केलं, जे कर्मकांडाचं वर्चस्व निर्माण केलं, त्याला पर्याय म्हणून वारकरी साधू संतांनी वारकरी संप्रदायाने एक पर्याय दिला आणि त्या पर्यायाचं नाव आहे विठ्ठल. मित्रांनो, विठ्ठल या सर्वांना पर्याय आहे. योग याग विधी येणे नव्हे सिद्धी वायाची उपाधी दंभ धर्म. मित्रांनो, येथे पाखंडी याला म्हटलेलं आहे, जो वेदांची चिकित्सा करतो, जो श्राद्धांची चिकित्सा करतो, जो कर्मकांडाची चिकित्सा करतो. आणि मित्रांनो, अशी चिकित्सा वारकरी साधू संत करतात. आणि त्यामुळे मित्रांनो, पुराणाकडे पाहताना, विठ्ठलाकडे पाहताना किंवा वैदिक साहित्याकडे पाहताना, ब्राह्मणी साहित्याकडे पाहताना आपण या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, आज विठ्ठलाच्या वारीमध्ये पंढरपुराकडे पाहिल्यानंतर आपल्याला अगदी सहज लक्षात येतं, हिंदू असो, मुस्लिम असो, बौद्ध असो, आस्तिक असो, नास्तिक असो, पुरोगामी असो, प्रतिगामी असो, देव असो, असुर असो, कोणीही असो, सर्वजण विठ्ठलाला नतमस्तक होतात, पांडुरंगाला नतमस्तक होतात. याचं मूळ कारण काय आहे हे लक्षात घ्या. एकतर सर्वांना जोडण्याचं काम विठ्ठलाने केलेलं आहे, त्याचबरोबर कर्मकांडाला पर्याय देण्याचं काम सुद्धा विठ्ठलाने केलेलं आहे. विठ्ठलामध्ये वारकरी साधू संतांना कृष्णही दिसतो, बौद्धही दिसतो, रामही दिसतो, विष्णूही दिसतो, हे सर्वात महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर शिवही दिसतो. आणि मित्रांनो, अशा पद्धतीने विठ्ठल हे सर्व ऐक्यांचं एक प्रतीक आहे. सर्वांना एकत्रित करणारं प्रतीक म्हणजे विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठल. म्हणून विठ्ठल जळी स्थळी भरला, रीता ठाव नाही उरला. आणि या विठ्ठलाचं नाव म्हणजे कर्मकांडाला दिलेला एक सोपा पर्याय आहे. ज्या यज्ञाचं महात्म्य या कथेमध्ये आपण ऐकलं, त्या यज्ञाला पर्याय देण्याचं काम विठ्ठलाने केलेलं आहे. फुकाचे सुखाचे काही न वेचिता भांडार, कोटी यज्ञा परिस तुका म्हणे हे सार. कोटी कोटी यज्ञ मित्रांनो, एक यज्ञ जर आपल्याला करायचा म्हटलं तर किमान 20 ते 25 हजार खर्च येतो. आणि जर चांगल्या पद्धतीचा जर यज्ञ करायचा म्हटलं तर एका यज्ञाला 1 लाख रुपयापेक्षा जास्त खर्च येतो. असे कोटी यज्ञ आणि अशा कोटी यज्ञाला पर्याय केवळ एक नाव, राम म्हणता वाट चाली यज्ञ पावला पावली. आणि हे जे यज्ञ हे वगैरे जे कर्मकांड आहे ते थोटांड आहे, तेच खरं पाखंड आहे.
तेच खरं अधर्म आहे, तोच खरा खोटा धर्म आहे, हे माऊलींनी, माऊली ज्ञानोबारायांनी हरिपाठामध्ये सांगितलेलं आहे. योग याग विधी येणे नव्हे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. मित्रांनो, अशा विठ्ठलाला कोणी बौद्ध म्हणतंय, कोणी कृष्ण म्हणतंय, कोणी हरी म्हणतंय, तरी मित्रांनो तो सर्वांचा आहे आणि कर्मकांडाला पर्याय आहे. मानवतेचं रूप म्हणजे विठ्ठल आहे. सर्वांना एकत्रित करणारी ऊर्जा म्हणजे विठ्ठल आहे. वारकरी साधू संतांचं आराध्य दैवत म्हणजे विठ्ठल आहे. तुमचे पुराणाविषयी मतभेद असतील, तुमचे वेदाविषयी मतभेद असतील, परंतु सर्वांना जोडण्याचं काम या विठ्ठलाने केलेलं आहे. म्हणजे विठ्ठल हे सर्व आपल्याला एकत्रित करण्याचं प्रतीक आहे. हे आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने लक्षात घ्या आणि आपल्या सर्वांचं मत नक्की कळवा. आषाढी एकादशीच्या सर्वांना कोटी कोटी शुभेच्छा. रामकृष्ण हरी. विठ्ठल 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 विठ्ठल.